हाय, नमस्कार मित्रांनो, परत तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मी आलो आहे नमो ग्रँड सेंट्रल पार्क कोलशेत इथे. बघू शकता मित्रांनो, इथे आतमध्ये आणि दिवाळीनिमित्ताने इथे डेकोरेशन केलेलं आहे मित्रांनो. माझ्या पाठीमागे आणि लायटिंग पण लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, गार्डनच्या आतमध्ये आलो आहे आणि गार्डनच्या आतमध्ये आहे ना, इथं लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण आहे. हे बघा, आतमध्ये मुलं खेळतात इथे, हे बघू शकता. आणि रात्रीचे 6:30 वाजले मित्रांनो, अंधार आहे, त्यामुळे काही एवढं स्पष्ट दिसत नाही. तुम्ही बघू शकता, तुम्हाला गार्डन हे दाखवतो मी. मित्रांनो, ह्यावरती आहे ना स्काय ब्रिज बनवलेला आहे. हे बघा मित्रांनो, स्काय ब्रिज बनवलेला आहे. आणि इकडे बघा समोर खालच्या साईडला आहे ना पाणी आहे आणि हे दृश्य बघायला मग एकदम सुंदर वाटते मित्रांनो. बघू शकता, तिकडल्या साईडला पण पाणी आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा मित्रांनो, इथे आहे ना, इथं बाजूला इथे पण इकडल्या साईडला पण पाणी दिलेलं आहे. हे बघा मित्रांनो, हा पुरा तलाव आहे आणि तलावाच्या वरती हा ब्रिज आहे. हे बघा तिकडे आता आहे ना, ते तिकडल्या साईडला जाणार आहे. जिथं सध्या आहे ना, हे इथं एक मुघल गार्डन आहे मित्रांनो, बघू शकता. माझ्या मागे आहे ना मुघल गार्डन आहे आणि हे समोरच्या साईडला आहे ना आतमध्ये.
तर मित्रांनो, ग्रँड पार्कच्या बाहेर आलो आता. बघा मित्रांनो, संध्याकाळी 7:30 वाजले, पार्कच्या बाहेर आलो आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो परत अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना माझ्यातर्फे हॅपी दिवाळी.